शारीरिक शिक्षण व क्रीडा क्षेत्रात आपला संपूर्ण आयुष्य वाहून देणारे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अखंड प्रयत्न करणारे पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक व प्रेरणादायी उपक्रमांनी साजरा केला जातो. यावर्षी देखील हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ आणि degree college of physical education यांच्या संयुक्त विद्यमाने एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. अमरावतीच्या हृदयस्थानी शारीरिक सुसंस्काराचा इतिहास असलेल्या कौन्सिल हॉलमध्ये भरलेले हे रक्तदान शिबिर केवळ सेवा कार्य नव्हे, तर प्रभाकरराव वैद्य यांच्या कार्याला एक प्रेरणास्त्रोत देणारे ठरले.
24 मे रोजी अमरावतीतील शारीरिक शिक्षण व संस्काराचा प्रमुख केंद्रबिंदू असलेल्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात एक वेगळाच उत्साह पाहायला मिळालाय. निमित्त होतं मंडळाचे प्रधान सचिव पद्मश्री पुरस्कार विजेते प्रभाकरराव वैद्य यांच्या वाढदिवसाचे. प्रत्येक वर्षी सामाजिक आणि राष्ट्रीय भावनेने प्रेरित उपक्रमांद्वारे हा वाढदिवस साजरा केला जातो. यावर्षीही त्याच परंपरेला सन्मान देत degree college of physical education आणि मंडळाच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. कौन्सिल हॉलमध्ये भरलेल्या या शिबिरात शहरातील नागरिक, युवक, विद्यार्थी आणि स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करत प्रभाकरराव वैद्य यांच्या समाजासाठी चाललेल्या सेवेचा आदर्श पुढच्या पिढीला देण्याचा संदेश दिलाय. रक्तदान हे श्रेष्ठदान असल्याचे प्रतिपादन यावेळी आयोजकांनी केले.
मैं एजाज बासित आप सबका स्वागत करता हूँ. हाजी रम्मू सेठ साहब, HVPM मुस्लिम ब्लॉक हेल्पलाइन के अध्यक्ष, और इनके न्योते पर हम डॉक्टर साहब और पद्मश्री वैद्य साहब, जब इनका कल जो जन्मदिन है उसके लिए इंशाअल्लाह कल भी पहुँचेंगे और आज जो ब्लड डोनेशन का प्रोग्राम है इसके लिए हम आए हुए हैं. हमारे साथ कॉन्ट्रैक्टर साहब भी हैं और हमारे पूरे ग्रुप के लोग यहाँ पर पहुँचे हुए हैं. मैडम के मार्गदर्शक पर ये HVPM मुस्लिम हेल्पलाइन काम करती है. लगभग 5-6 सालों से ये हम बहुत ही तेज़ी के साथ हमारा काम चलता है. जो भी किसी भी तरह से अगर तनाव अमरावती शहर में, महाराष्ट्र में, विदर्भ में, हम लोग वहाँ पर पहुँचते हैं और वैद्य साहब के मार्गदर्शक पर वो जो हमें सलाह देते हैं वहाँ पर जाके लोगों को समझाकर हिंदू मुस्लिम एकता की बात करते हैं. इस तरह से हमारी हेल्पलाइन काम करती है. और ये मुझे बड़ी जानकर खुशी हो रही है कि लगभग 70 से 80 लोगों ने अभी तक ब्लड डोनेशन कर चुके हैं और ये उम्मीद है कि ये आंकड़ा करीबन 300 तक पहुंचने की उम्मीद. लास्ट ईयर भी लगभग मेरे ख्याल से 350 से ज़्यादा ये पहुंच चुका था.
और अभी तो शुरुआत हुई है, 75 तक पहुंच चुका है. अभी कुछ अखाड़े के लोग और हमारे कुछ मुस्लिम सिटी के लोग भी पहुंचने वाले हैं धीरे धीरे.
कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजनाने आयोजन करण्यात आले होते. रक्त गोळा करण्याकरिता शहरातील नामांकित रक्तपेढ्यांचे सहकार्य घेण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, माजी विद्यार्थी, प्राध्यापक, खेळाडू व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या दरम्यान प्रभाकरराव वैद्य यांच्या कार्याचा गौरव करताना अनेकांनी त्यांच्या दूरदृष्टी, शिस्तप्रियता आणि विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व राष्ट्रीय बांधिलकीच्या विकासाकरिता त्यांनी दिलेल्या योगदानाचा विशेष उल्लेख केला. आळस सोडून आरोग्याकडे वळा, रक्तदान हे जीवनदान आहे, अशा घोषणांनी कौन्सिल हॉल दुमदुमला. अमरावतीसारख्या शहरात जेथे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाने हजारो युवकांच्या आयुष्याला दिशा दिली, तेथेच अशी समाजोपयोगी कृती घडून येणं म्हणजे खरं तर या परंपरेची जपणूक आहे.
श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे आदरणीय प्रधान सचिव क्रीडा महर्षी पद्मश्री प्रभाकररावजी वैद्य यांचा वाढदिवस हा 25 मेला आहे. त्यानिमित्त आज 24 मेला ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे आणि याचा उद्देश आहे की ब्लड डोनेशनच्या मार्फत लोकांचे आपण जीव वाचवतो आणि ब्लड हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आज विज्ञानाने किती प्रगती जरी केली तरी ब्लडची निर्मिती आजपर्यंत करू शकलो नाही आणि हा एकच स्कोप आहे, एकच सोर्स आहे ब्लड डोनेशनचा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना ब्लड मिळतं. त्यामुळे आम्ही या कॅम्पचं आयोजन केलं आहे आणि आतापर्यंत जवळपास 74च्या वर लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे. आणि मी आवाहन करते अजूनही की ज्यांना कोणाला ब्लड डोनेशनच्या मार्फत कोणाचे प्राण वाचवायचे असतील त्यांनी जरूर जरूर ब्लड डोनेशन करावं. धन्यवाद.
प्रभाकरराव वैद्य यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिर हे केवळ एक कार्यक्रम नव्हे, तर नव्या पिढीला सामाजिक जाणीवेचा दिले गेलेला शिकवणीचा वर्ग होता. त्यांच्या जीवनकार्यापासून प्रेरणा घेत अनेकांनी या उपक्रमात सहभाग घेतला. हीच यांच्या कार्याची खरी गाथा आहेत. अशाच प्रकारच्या समाजहिताच्या उपक्रमामधूनच प्रभाकरराव वैद्य यांच्या विचारांचा उजाळा देण्यात आला.